Sharad Pawar आणि Ajit Pawar आज एकाच मंचावर येणार आहेत. Baramati मध्ये आज कृषी प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे आणि त्यासाठी Ajit Pawar आणि Sharad Pawar आपल्याला एकाच मंचावर पाहायला मिळतील. कृषी प्रदर्शनाच्या कार्यक्रमाला सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे सुद्धा उपस्थित राहतील. या कार्यक्रमामध्ये Sharad Pawar आणि Ajit Pawar काय बोलणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. तर Baramati मध्ये आज कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि यावेळेला काका पुतण्या म्हणजेच Ajit Pawar आणि Sharad Pawar आपल्याला एकाच मंचावर पाहायला मिळतील. त्याचबरोबर या प्रदर्शनाला सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे सुद्धा उपस्थित राहणार आहे. त्यामुळे या दरम्यान या कार्यक्रमाच्या माध्यमातून या कुटुंबियांमध्ये संवाद होतो का, Sharad Pawar Ajit Pawar एकमेकांशी संवाद साधतात का, हे पाहणं महत्त्वाचं असेल.
Zee चोवीस तास.